सतत ताणतणाव आयुष्य असताना शरीराला खेळाने आनंद मिळावा, दैनंदिन कर्तव्यात व्यस्त असताना खेडीमेडीचे वातावरण असावे असे उद्दिष्ट ठेवून पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या कल्पनेतून आंतरकार्यालयीन क्रिकेट स्पर्धा सद्भावना चषकाचे आयोजन करण्यात आले. गेल्या आठवड्यापासून शहर पोलीस कवायत मैदानावर क्रिकेट स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेत एकूण वीस संघांनी सहभाग घेतला. त्यातच सोळा पोलीस संघ तर इतर पत्रकार संघ, डॉक्टर संघ, वैद्यकीय प्रतिनिधी संघाने सहभाग घेतला. बुधवारी या चषक स्पर्धेचा अंतिम सामना खेळला गेला. यामध्ये शहर पोलीस विरुद्ध ग्रामीण पोलीस संघात चुरशीची लढत पाहावयास मिळाली. दोन्ही संघात नाणेफेक होऊन शहर पोलीस संघाने शहात्तर धावा काढण्यात आल्या. ग्रामीण पोलीस संघाने काही चेंडूत सुरुवातीला जोरदार धावा काढल्या, तर मध्यानवेळी दोन्ही संघाची लढत अत्यंत चुरशीची ठरली. ग्रामीण पोलीस संघातील खेळाडूने षटकार मारला असता या मैदानावर ग्रामीण पोलीस संघाने एकच जल्लोष केला. मात्र काही चेंडूमध्ये एका पाठोपाठ ग्रामीण पोलीस संघाचे खेळाडू बाद झाल्याने इकडे शहर पोलीस संघाच्या सहकाऱ्यांनी मैदानावर डान्स करून धम्माल जल्लोष व्यक्त करण्यात आला. या दोन्ही संघाचे खेळ अत्यंत खेडीमेडी आनंदाचा दिसून आला. शेवटी ग्रामीण पोलीस संघाला एक चेंडूत जिंकायला शिल्लक असताना शहर संघाने त्यात बाद करून हा सद्भावना चषक जिंकण्यात यश आला. सायंकाळी या चषकाचे बक्षीस वितरण कार्यक्रम घेण्यात आले. सद्भावना चषकाचे उत्कृष्ट संघ म्हणून डॉक्टर संघाची निवड करण्यात आली, तर man of the match Kiran Mane, man of the series P S I Vijay Gite, best bowler Yogesh, तर बेस्ट बॅट्समनचा सन्मान जहीर, तर बेस्ट फिल्डर म्हणून बाबूसिंह राठोड या कर्मचाऱ्यांना सन्मानित करून पुरस्कार देण्यात आला. तर या सद्भावना क्रिकेट संघाचे उपविजेता ग्रामीण पोलीस संघाला मेडल, सन्मानचिन्ह देऊन सर्व खेळाडूंना सन्मानित करण्यात आले. प्रथम विजेता सद्भावना क्रिकेट संघ म्हणून शहर पोलीस संघातील खेळाडूंना मेडल, सन्मानचिन्ह देऊन सर्व कर्मचाऱ्यांना गौरविण्यात आले. या बक्षीस वितरण कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त शशिकांत सातव, मुख्यालय पोलीस उपायुक्त विक्रम साडे, डॉक्टर बनकर, उद्योजक पुरुषोत्तम हरवानी सह पोलीस अधिकारी उपस्थित होते. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.